नांदगावच्या राजकारणात आज नवा अध्याय. विकासाशिवाय राजकारणाला माफी नाही. काम नाही तर खुर्ची नाही. सुहासअण्णा कांदे यांचा नगरसेवकांना थेट इशारा. प्रभागात काम नाही तर राजीनामा द्यावा लागेल. पदग्रहणातच कठोर संदेश. नांदगावच्या शहराच्या राजकारणात आजचा दिवस सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणार आहे. आज केवळ पदग्रहण नाही झालंय, आज नांदगावच्या विकासाचं घोषणापत्र वाचलं गेलंय. छत्रपती शिवाजी महाराज पटांगणात पार पडलेल्या भव्य पदग्रहण सोहळ्यात कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे यांनी नगरसेवकांना थेट आणि स्पष्ट इशारा दिला आहे. जो नगरसेवक प्रभागातील कामे करणार नाही त्यांचा राजीनामा घेतला जाईल. नांदगावच्या विकासात आता आळशीपणा, दिरंगाई आणि राजकारणाला जागा नाही. आज नांदगावकर मायबाप जनतेने आमदार सुहासअण्णा कांदे आणि समाजसेविका अंजुमताई कांदे यांच्या विकासावर विश्वास ठेवत लोकनियुक्त नगराध्यक्ष सागर हिरे तसेच नगरसेवक नगरसेविकांचा भव्य पदग्रहण सोहळा पार पडला. हा सोहळा म्हणजे केवळ सत्तेचा सोहळा नव्हता, तो होता जबाबदारीचा, उत्तरदायित्वाचा आणि विकासाचा शपथविधी. या ऐतिहासिक सोहळ्याला सहकार महर्षी बापूसाहेब कवडे, माजी आमदार अनिलदादा आहेर, माजी नगराध्यक्ष अरुण पाटील, बाळकाका कलंत्री, चेतन पाटील, प्रदीप कासलीवाल, काका सोळसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पवार, रमुकाका बोरसे, विलास आहेर, तेजदादा कवडे, सतीश बोरसे, माजी नगरसेवक भाऊसाहेब काकळीज, रमेश करवा, शिवाजी पाटील, कारभारी शिंदे, नरेंद्र पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष दत्तराज छाजेड, प्रतिष्ठित व्यापारी नूतन कासलीवाल, आनंद कासलीवाल यांच्यासह असंख्य मान्यवरांची उपस्थिती लाभली. आज नांदगावला मिळालाय तो संदेश अगदी स्पष्ट आहे. विकास कराल तरच सत्तेत राहाल, जनतेच्या प्रश्नांपासून पळाला तर खुर्ची जाईल. नांदगाव आता विकसित आणि प्रगतिशील होणारच आणि त्याची सुरुवात झाली आहे आजपासून. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
हे नांदगाव विकसित आणि प्रगतशील नांदगाव राहील असा आपल्याला शब्द देतो. आणि ज्याप्रमाणे नगरसेवक काम करणार नाही असं मला कुठं जाणवलं, नगराध्यक्ष काम करणार नाही असं कुठं जाणवलं, तर मी आपल्याला एकच शब्द देतो. मला विरोधकांवर काहीच टीका नाही करायची, मला विरोधकांवर टीका टिप्पणी करायची नाही. मी तर हे सांगेल की विरोधक जरी ज्यांनी विरोधात काम केलं, जे नगरसेवक विरोधात उभे राहिले, जे पडले, मी आदरणीय सागरला पण आणि नगरसेवकांना पण आणि कर्मचाऱ्यांनाही सांगेल की हे जरी आले आणि यांच्या प्रभागात, यांच्या वार्डात यांचं कौटुंबिक सामाजिक काम असेल ते सुद्धा करा. ज्या वेळेस आपल्याला समाज निवडून देतो त्यावेळेस आपण एका विशिष्ट पक्षाचे किंवा एका विशिष्ट व्यक्तीचे नसतो, तर आपण या समाजाचे असतो. ज्या ज्या अडीअडचणी येतील विकासासाठी त्या त्या त्यांना मदत करा असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. खरं तर या नांदगाव शहराच्या माझ्या मायबाप जनतेचे किती कमी आभार मानावं तितके कमी आहे. आमच्या शेवटच्या शरीरामध्ये शेवटच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत जरी आम्ही याचे उपकार मानले नाही तरी ते थोडे, जितके उपकार मानाल तितके जास्त आहे. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो की अंजुमनी सांगितल्याप्रमाणे आपण आमच्यावर जो विश्वास टाकलाय, आमच्यावर जो भरोसा ठेवलाय, याचा कधी विश्वासघात नाही येणार, तर याचा आपल्याला सार्थ अभिमानच राहील. असे या ठिकाणी ह्या सगळ्या नगरसेवकांची आणि नगराध्यक्षाची वागणूक राहील. कुणी असो, सामान्यातला सामान्य व्यक्ती असो, व्यापारी असो, वकील असो, डॉक्टर असो, माझ्या माता भगिनी असो, जे कोणी येईल त्याला त्याचं काम ह्या नगरपालिकेत नक्की होईल असे या ठिकाणी आश्वासित करतो. आणि खरं तर असं म्हणणं अयोग्य आहे, परंतु जो नगरसेवक अनिल दादांनी सांगितलंय, जो जमिनीवर राहणार नाही, जो नागरिकांशी योग्य वागणार नाही, जो विभाग जो प्रभागाचा विकास करणार नाही, जो नागरिकांशी सुसंवाद करणार नाही, त्याचा राजीनामा सुद्धा घेण्याची धम्मत या सुहास कांदेमध्ये आहे असं म्हटलं तरी वैवागं ठरतं. म्हणून मी आपल्याला आश्वासित करतो की जे दिलेत ते अत्यंत चांगले नगरसेवक दिलेत, खानदानी नगरसेवक दिलेत, ज्याला मनापासून त्याच्या कुटुंबाला, त्याला त्याच्या सर्व कुटुंबाला आणि त्याला स्वतःला ह्या समाजाची सेवा करण्याची इच्छा आहे, अशाच नगरसेवकांना आपण संधी दिलेली आहे. म्हणून असं कधी होणार नाही. आणि मी सगळ्या नगरसेवकांना विनंती करतो की आपण सगळ्या जनतेची सेवा करा. कारण दादांनी सांगितलं, बापू बापूसाहेबांनी सांगितलं, जर आपण चांगलं काम केलं नाही तर याचा फटका नक्कीच विधानसभेला बसेल. कारण दुर्दैवाने मला ह्या व्यासपीठावरून सांगावंसं वाटतं बापूसाहेब की मागच्या वेळेस सतरा नगरसेवक आपले आणि नगराध्यक्ष आपला आणि आपण सत्तावीसशे मतांनी मागं. हे दुर्दैव आहे बापूसाहेब. खरी मनात भीती आहे, नगरपालिका लढावी की नाही लढावी ही तिथून सुरुवात होती. ज्यावेळेस एकही नगरसेवक नव्हता त्यावेळेस मी चार हजार मतांनी पुढे होतो आणि ज्यावेळेस नगराध्यक्ष आपला होता त्यावेळेस मी सत्तावीसशे मतांनी मागं होतो. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आदरणीय दादांनी सांगितलं त्याप्रमाणे जर आपण आपल्या प्रभागात चांगलं काम केलं नाही, आपल्या वार्डात चांगलं काम केलं नाही, तर त्याचा विधानसभेला नक्कीच तोटा होईल. आणि ज्यावेळेस विधानसभेला राजकीय तोटा होतो त्यावेळेस खालच्या सुद्धा लोकांना त्याचा तोटा होतो. म्हणून मी आपल्याला नम्र विनंती करतो आणि आपल्याला सूचितही करतो की आपण आपल्या प्रभागातील प्रत्येकाचं काम करा. आणि मी सागरलाही विनंती करतो, खरं तर सागर माझ्या मुलासारखा आहे. अंजुमनी आणि मी, फरहानदादा.